या रानात बंदरी वरणा केलाय आणि त्याचे एक दोन तीन तोडं बी झाल्यात. आणि परवा पाऊस आला, त्यानं हे किती इसकटलंय बघा हे याल सगळं आणि फुलकळी पाक जडल्या. मग आता ह्याच कुठं कुठं तर निबार शेंगा आहे त्या तोडून घ्यायला आलोय. आता या रानाकडं येडा मारून जरा बघून तर जावं म्हणलं आणि कालवणापुरत्या शेंगा निबार निबार घ्यायच्या. आणि हे असं तोरून सुटत्यात का नाही, यातल्या अशा नुसत्या निबारच शेंगा तोडायच्या, कवळ्या शेंगा घ्यायच्याच नाहीत, या अशा निबार निबारच शेंगा घ्यायच्या. तो काय दोन तीन दोन तीन निबार निघत्यात आणि बाकीच्या कवळ्याच आहेत अजून या. की पावसानं असं सगळं इसकाटून खालीच पडले बघा जमिनीबरोबर. मग हे असं तोरून वर घ्यायचं आणि मगच तोडायचं याला. आणि कुठलंही माळवं असलं असं जर जमिनीबरोबर पडलं की नाही त्याला बुरशी बी येत्या आणि लय मात्र होते हो. आणि सगळं याचं याल बी आणि तोरुंब बी कुचायलाच बघतोय. आता शेंगा बऱ्याच तोडा आल्यात, उद्या चार माणसं सांगतो आणि सगळ्याच शेंगा तोडून घेतो बघा. शेंगा बी अशा हिरव्या कलरवर असल्या का नाही मगच बाजारात घेत्यात, आणि जरा जून झालं की त्याला पिवळापणा येतोय, मग बाजारात घ्यायला बघत नाहीत.
अहो शेंगा तर जरा तोडायला काय?
अगं शेंगा लई तोडा आल्यात. उद्या एक चार बाहेरली माणसं घेऊन का नाही सगळं रान फिरून शेंगा तोडाय पाहिजे बघ.
उद्या घ्या की चार बायका आणि तोडून शेंगा मार्केटला देऊया की.
होय, तसंच करूया बघ उद्या.
भाकरी वस्तोवर जरा शेंगा तर सोला. म्हणताना मी काय बोल.
बंदरी वरण्याचं बी असं मोठं असतात. देशी वरण्याच्या शेंगा बी बारीक असतात आणि त्याचं बी बी बारीकच आहे. खायला म्हटला तर देशी चुनूला वरणाच. खरं ती ह्या दिवसात येत नाही हो, ते थंडीच्या दिवसातच त्याला भार येतोय. आणि त्याला भार काय 12 महिने नाही, थंडी दिवसात वर्षात एकदाच भार आहे त्याला. ह्यो बंदरी वरणा काय हो, त्याला थंडी असू दे, पाऊस असू दे, नाही तर उन्हाळा असू दे, 12 महिने येत ये.
आता भाकरी झाल्या त्या कूट करायला याच त्यावेळी जरा शेंगदाण भाजून घेतो. आताच्या कालवणापुरतं भात झालं, संध्याकाळच्या जरा ताजं ताजं सोल्या किंवा नाही.
एवढं बास काय पावतो बघ.
बाद झालं, बाद झालं. असं डाग पडस तर शेंगदाणे भाजून घ्यायचं. आता शेंगदाणे भाजले ती काढून घेतो आणि इकडे नावची पावटा ह्या तव्यात भाजून घेतो. ऊन ऊन तवा त्याने लगेच भाजतात हो, म्हणून जर भाजून घेतो त्या. कालवण करायच्या आधी पावटं बी असं चांगलं डाग पडस तर भाजून घ्यायचं, म्हणजे त्याचा तुराटपणा जातो या. आणि कालवण खाताना तुराट लागत नाही. पावटा असं अर्ध कसं भाजलं का नाही आणि एक तांब्यानं तव्यातच असं खरडून घ्यायचं. असं साधारण जरा दुखवून घ्यायचं काय. असं दुखवून घेऊन कालवण जर केला असा तर सगळा पावट्याचा अर्क कालवणात उतारतो. लय बी दुखवायचं नाही, जरा साधारण दुखवून घ्यायचं. आणि आता हे पावटं भाजल्यात काढून घेतो. आता या पावट्यावरच एक पळी चटणी टाकतो. अर्धा चमचा हळद टाकायची. पावट्याचं कालवण झणझणीत असल्याशिवाय चांगलं लागत नाही, म्हणून जरा चटणी जास्तच घातली. आता कढईत तेल ओततो आणि तेल बी जरा जास्तच घालायचं. अर्धा चमचा मोहरी घालतो आणि जिरे बी अर्धा चमचा घालायचं. आणि आता ही पावटं तेलात घालतो.
तेलात पावटं चांगलं खालवर करून घ्यायचं आणि मग त्याच्यात पाणी ओतायचं. आता याच्यात जरा पाणी घालायचं. आता हे शेंगदाण गार झाल्यात तर पाट्या वाटून मग याच्यात कूट घालतो. कुठले बी कालवण करायच्या आधी शेंगदाण भाजूनच कूट करायचं, म्हणजे कालवण चांगली लागते. असं साधारण भरड भरडत जरा कूट ठेवायचं, लई बारीक करायचं नाही. आता याला उकळे आल्या, ह्याच्यात आता कूट घालायचं. लय कूट बी घालायचं नाही, पावट्याच कालवण जरा पातळच करायचं म्हणजे चांगलं लागतंय. आता जरा मीठ घालतो. मगाशी तव्यात भाजताना पावटं निमार्द शिजल्यावानी होते, तर आता शिजायला उशीर लागत नाही.
आणि लय बी शिजलं का नाही चांगलं लागत नाही. शिजलं असलं तर मला वाढ की ग.
वाढतं की ठेवा. त्यातली भाकरी ती घ्या मोडून.
काय जी म्हणतासा वरण्यास कालवण जी झालंय, किती खावावं असं वाटायला लागले बघा.
तव्यात दुखवून पावट्याच कालवण केलेलं चांगलंच होतं या.